कलिया घटीचा दिवा काय झाले नेने के धवा ऐस्या रीतीची पंडवा देह ठेवी. आमच्या गावाचं भूषण आदरणीय कैलासवासी भानुदास रामचंद्र काळे देशमुख पाटील यांचं गेल्या वर्षी अल्पशा आजारानं अगदी आकस्मिक जाणं झालं. आमच्या गावाला नव्हे पंचकृषीला फार हळहळ वाटली, दुःख वाटलं. व गावाचा पोशिंदा गेल्यानंतर अतीव दुःख होतं. कुटुंबाचा प्रमुख जाणं आणि गावाचा प्रमुख जाणं फार फरक आहे. आणि म्हणून या दाभास गावामध्येच असेल काय, तालुक्यामध्ये फार मोठं वैभव आमच्या काळे देशमुख परिवारामध्ये अण्णांनी मिळवलं. वीरगावचं धुमाळ परिवारातील सासरवाडी असणारं, तशी पाहता दोन्ही गावं समदुःखी, काळजाचा गडण हत्तीचं मस्तक दोन्ही गावांनी पाण्यात बुडवलं. एक वीरच्या धरणात गेले आणि एक उजनीच्या धरणात गेले. त्याही गावामध्ये अतिशय अण्णांनी प्रेम मिळवलं, कमवलं, टिकवलं. गावावरती प्रेम करीत असताना गेले 25-30 वर्षापासून सोसायटी असन, ग्रामपंचायत असन, पोलीस पाटीलकी असेल, अगदी गरीबातील गरीब माणसालाही न्याय देण्याचं कार्य अण्णांनी केलं. आणि त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आमच्या तालुक्याचं भूषण असणारे आदरणीय दयानंदजी महाराज कोरेगावकर, खऱ्या अर्थानं जुनी जाणती माणसं अजूनही पळतात म्हणून, म्हातारी माणसं पळतात म्हणून तरुणांना उर्मी येते, ताकद येते बरं का. आणि खऱ्या अर्थानं आमचं एक आदर्श नवकीर्तनकारांसाठी असं गोड कीर्तन झालं. आज तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व मोठी मोठी माणसं आज या कार्यक्रमासाठी आली. मी विनंती करतो आमचे शिंपरगावचे माजी सरपंच बिभीषणदादा गायकवाड यांनी अण्णांच्या प्रती भावपूर्ण आदरांजली समर्पित करायची 2 मिनिटांमध्ये.
भानुदास रामचंद्र काळे पाटील व तुमच्या आमच्या सर्वांचे अण्णा यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त कर्जत तालुक्याचं भूषण, वारकरी संप्रदायातील आपल्या सर्वांचं आदरस्थान असलेले दयानंद महाराज कोरेगावकर यांनी आज या ठिकाणी आपल्या आयुष्यातील आईवडिलांचं महत्त्व त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी विषयित केलेलं आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी जे अण्णांचं आपल्या सर्वांच्यातून जाणं झालेलं आहे त्या अण्णांच्या जाण्यानं संपूर्ण काळे परिवार असेल किंवा शिंपुरा गाव किंवा बाबुळगाव मानेवाडी या परिसरातील लोकांवर जे त्यांच्या जाणं पोकळी निर्माण झालेली आहे. मला एकच सांगायचे की अण्णांनी जे आपल्या पोलीस पाटील कार्यकाळामध्ये जो या ठिकाणी या गावामध्ये कुठलाही वाद झाला, कुठला या ठिकाणी कुणाचं काय झालं तर एकही केस त्यांच्या पोलीस पाटील कार्यकाळामध्ये पोलीस स्टेशनला गेलेली नाही आणि तो खरा या ठिकाणी त्यांनी न्याय दिलेला आहे. प्रत्येक माणसाला कुठला त्यांचा वाद झाला की एक त्यांचं गावाचा निर्णय असायचा की पोलीस पाटील आणि चार लोकांनी मंदिरापुढं जमा व्हायचं आणि त्या लोकांचा वाद मिटून त्यांना न्याय देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. तीच खरी शिदोरी आपण त्यांच्या या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं घेऊन जाऊ. हीच श्रद्धांजली माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीनं अर्पण करतो. थांबतो. जय हरी.
या ठिकाणी आमच्या शंपरगावचे माजी सरपंच रामचंद्र भोसले पाटील यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके असे अण्णा होते. अण्णा गेल्यापासून या भागामध्ये ज्याला आपण म्हणतो चालतं न्यायालय, अण्णा कुठं जरी भेटले, कुणाची जरी किटकट झाली असली तर अण्णा चालता बोलता ती निर्णय घ्यायचे. आमच्यासारख्यांचं मार्गदर्शन अण्णा भरपूर द्यायचे. आम्हाला चांगल्या मार्गाने अण्णाचं मार्गदर्शन असायचं. आणि खरोखरच जो आवडे लोकाला तोच आवडे देवाला ही मराठीत म्हण आहे. म्हणून अण्णाची जी पोकळी निर्माण झाली ते पोकळी इथून पुढं भरणार नाही. म्हणून आपण या सर्व उपस्थित असणारे माझे भोसले परिवाराच्या वतीने मी अण्णांना श्रद्धांजली वाहतो, या ठिकाणी थांबतो.
आमच्या कर्जत तालुक्यातील आदरणीय असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र गटाचे विजुनाना मोढळे यांना विनंती करतो दोन शब्दामध्ये.
लोक वैतागून जात्यान. आज या ठिकाणी कैलासवासी भानुदास रामचंद्र काळे पाटील उर्फ अण्णा यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आज या ठिकाणी एक कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि ती कीर्तन सेवा आपल्या तालुक्याचं भूषण सन्माननीय दयानंद महाराज कोरेगावकर यांनी त्यांच्या वाणीतून अण्णाच्या जीवनाच्या बद्दल तुम्हा आम्हा सर्वांना सर्व गोष्टी सांगितल्या. मनुष्य जन्मामध्ये जसा जन्म असतो तसा मृत्यू असतो, त्या उक्तीप्रमाणे एक वर्षापूर्वी अण्णा तुम्हा आम्हाला सर्वांना सोडून गेले. प्रत्येक वक्त्यांनी त्यांचा प्रत्येक अनुभव सांगितला. कुणी सांगितलं चालतं बोलतं न्यायालय होतं, कुणी सांगितलं काय होतं, परंतु एक चांगलं या परिसरातलं एक व्यक्तिमत्व तुम्हाला आम्हाला सोडून गेलं. त्याच्यामुळे या परिसरामध्ये त्या माणसांची कायमस्वरूपीची उणीव भासणार आहे. घरातला करता माणूस गेला, गावातला करता माणूस गेल्यानंतर काय होतं हे पण काही लोकांनी सांगितलं, पण त्यांच्या जाण्यानं जी पोकळी निर्माण झाली आणि काळे परिवारावर जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून एक वर्षभर सावरण्यासाठी गेलं आणि ते दुःख सावरीत सावरीत आज वर्षश्राद्धापर्यंत आलं. आणि आज आपण सर्वजण अण्णांना एक वर्षश्राद्धाच्या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहिलात. आज उपस्थित राहिलात त्याबद्दल काळे परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि अण्णाच्या जाण्यानं जर पोकळी तयार झाली ती पोकळी भरून काढण्यासाठी आणि काळे परिवाराला ताकद देण्यासाठी परमेश्वरांनी त्यांना सद्बुद्धी देवो अशी आपणा सर्वांच्या वतीनं जगदंबा मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि अण्णांना श्रद्धांजली अर्पण करतो.
राशींचे राजे भोसले परिवारातील पिंटू राजे भोसले, बोला बोला.
आदरणीय कैलासवासी भानुदास काळे पाटील यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त यांच्या गोडवाणीतून असं कीर्तन झालं असे आपणा तुम्हा आम्हा सर्वांचे गुरुवर्य दयानंदन महाराज कोरेगावकर. खऱ्या अर्थानं हे कुटुंब, या कुटुंबामध्ये लहानपणापासून आमचा हेवा आहे. भानुदास पाटलांचं लहानपणी असलेलं जो रुबाबदार व्यक्तिमत्व या परिसरामध्ये दबदबा कायमस्वरूपी निर्माण असायचा. या कुटुंबाशी नाळ आवटेवाडीचे मोरे असतील, खेडचे मोरे पाटील असतील, यांच्यामुळे हे कुटुंब आमच्या सान्निध्यात आलं. खऱ्या अर्थानं महाराजांनी जाता जाता फार मोलाचा सल्ला दिला की स्वाभिमान आपण ठेवला पाहिजे. ना ना, स्वाभिमानाने जगायचं आहे आपल्याला. त्याच्यामुळं महाराज तुमचं सर्वजण शिंपुरा व या परिसरातील सर्व लोक स्वाभिमान जागा ठेवतील हीच अपेक्षा करतो आणि भानुदास पाटलांना खरी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
ठिकाणी राशींमधील आमचं कुटुंब देशमुख कुटुंब, जिथं देशमुख कुटुंब असतं असे. या ठिकाणी माझे पंचायत समिती सदस्य आदरणीय सन्माननीय माधुरीताई लोंढे पाटील यांना मी विनंती करतो, आपण आपली श्रद्धांजली अण्णांच्या प्रती समर्पित करावी.
आज अण्णांना आपल्या सगळ्यातून जाऊन आज एक वर्ष झालं.
माझ्या कुटुंबियांतर्फे अण्णांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करते व संपूर्ण काळे कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर चरणी मिळो हीच या निमित्तानं प्रार्थना व्यक्त करते.
आमच्या परिवारातील एक आदरणीय व्यक्तिमत्व की देशमुखांचा शब्द म्हणजे तालुक्याचा शब्द, आणि हा आम्ही शिरसावंद्य मानला आहे. आमच्या कुटुंबातील आदर्श असणारे राजेंद्रदादा देशमुख यांना विनंती, आपण दोन शब्द अर्पण करावेत.
कैलासवासी अण्णांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं आत्ताच ज्यांनी आपली कीर्तन सेवा या ठिकाणी केली ते गुरुवर्य दयानंद महाराज कोरेगावकर आणि ह्या कुटुंबाच्या आजच्या ह्या विनंतीचा मान ठेवून उपस्थित तालुक्यातले महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दिवस वेगळे आहेत, त्याच्यामुळं सगळेच नेते मंडळी आणि सर्व नातेवाईक, खास करून शिंपोरा ग्रामस्थ, सगळ्यांनी बिभीषण दादा असतील, आबा असतील, यांनी अण्णांच्या बद्दलचं त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं शहाजीराजेंनी देखील सांगितलं आणि त्यांचा पोलीस पाटीलकीचा काळ कशा पद्धतीनं त्यांनी गाजवला हे देखील सांगितलं. मी आलो आणि पाया पडलो महाराजांच्या आणि तिथंच महाराजांनी पहिला त्यांच्या शैलीतला ठोका ठेवून दिला, थांबणार आहे का? आता महाराज आलतोच उशिरा आणि जाऊन काय करता, बरं दिवस जाण्याचे नाहीत ना थांबण्याचे, त्याच्यामुळं असो ह्याच त्यांच्या विनोदी शैलीसाठी आज तालुक्याचं नाव आपलं महाराष्ट्रात त्यांनी पोहोचवलं. आणि वयाच्या ह्या टप्प्यावर 78-79 वय असेल त्यांचं, ह्या टप्प्यावर सुद्धा तितक्याच स्फूर्तीनं आज ते आपली कीर्तन सेवा महाराष्ट्रभर देतात. ह्याचं खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याचं नागरिक म्हणून आपल्याला सुद्धा भूषण असलं पाहिजे. आज अण्णांना जाऊन एक वर्ष झालं, परंतु त्यांनी कमवलेलं नाव मी एवढीच सदिच्छा व्यक्त करेन की ह्या कुटुंबानं पुढं देखील ते नाव तसंच चालू ठेवलं पाहिजे, जागृत ठेवलं पाहिजे, जिवंत ठेवलं पाहिजे, हीच मी सदिच्छा व्यक्त करेल. आणि माझ्या देशमुख कुटुंबियाच्या वतीनं, उपस्थित आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद.
आमच्या देशमुख परिवारातील एक आदर्श व्यक्तिमत्व की ज्यांचा जिल्ह्यामध्ये नावाचा दबदबा आहे, शंकरदादा देशमुख यांना विनंती, आपण दोन शब्द आदरांजलीचे व्यक्त करावेत. ठिकाणी आमचे स्नेही दिलीपरावजी जगताप विस्तार अधिकारी यांना विनंती, आपण दोन शब्दांची आदरांजली समर्पित करावी. शेवट
गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या साक्षी जगामाझी. आदरणीय महाराजांच्या साक्षीनं आपण तुम्हा आम्हा सर्वांच्या प्रेमानं काळे परिवारांमध्ये जे काही एक वर्षभर दुःख सहन केलेलं आहे त्याच्यातून सावरण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो याप्रमाणे मी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
करी प्रणिपात दंडवट आचार्य, ज्यांनी आमचं शैक्षणिक जीवन घडवलं ते आदरणीय मोरे सर असतील. सन्माननीय लोकनायक जयप्रकाश विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गोरक्ष भापकर सर यांना मी विनंती करतो, आपण दोन शब्दाची आदरांजली समर्पित करायची.
कैलासवासी भानुदास काळे देशमुख उर्फ अण्णा यांना तुमच्या आमच्यातून जाऊन निश्चितपणे एक वर्ष पूर्ण झालं आणि प्रथम वर्ष श्राद्धाचा हा सोहळा आज या ठिकाणी कुटुंबाच्या वतीनं घेतलेला आहे. मनुष्याचा आत्मा हा अध्यात्मामध्ये सांगितलं जातं की एक वर्ष निश्चितपणे पृथ्वीतलावरतीच फिरत असतो आणि बरोबर वर्ष श्राद्धाचा हा सोहळा झाल्यानंतर सगळ्यांचा एक आशीर्वाद घेतल्यानंतर, सगळ्यांच्या शुभेच्छा घेतल्यानंतर हा आत्मा परमेश्वर विलीन होतो असं म्हणतात पा. आणि अण्णांच्या ह्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातून विविध पक्षांचे अधिकारी, पदाधिकारी, नातेवाईक परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. अण्णांच्या संबंधित अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेले. माझी भाची या ठिकाणी या कुटुंबात आली आणि त्यानंतर अण्णांचा आणि आमचा संबंध जवळच आला. खरोखरच एक रोबदार पाटील होते पा. यांचा दबदबा ह्या तुमच्या तालुक्यातच नाही तर आमच्या बारामतीकडे सुद्धा काही नातेवाईक परिवारामध्ये निश्चितपणे अण्णांची सोयरीक आहे, तिकडे सुद्धा आहे पा. भानुदास काळे पाटील म्हणलं काय एक वेगळा रुबाब आणि खरंच एक न्यायदेवता होती पा, की खरा न्याय होता पा त्यांच्याकडं, की हा जवळचा आहे तो जवळचा आहे असं कधीही नव्हतं पा. जो चुकत असेल त्याला समजून सांगणं हे अण्णांची भूमिका निश्चितपणे होती पा. अण्णांच्या बाबतीत सांगायचं झालं महाराजांच्याच भाषेमध्ये की सूर्य मावळला तरी संधी प्रकाश निश्चितपणे राहतो पा. तशी चांगली माणसं गेल्यानंतर, अण्णांसारखी चांगली माणसं गेल्यानंतर त्यांच्या आठवणीचा सुगंध हा निश्चितपणे या शिंपुरा गावामध्ये, नातेवाईक परिवारामध्ये, कार्यकर्त्यांमध्ये निश्चितपणे राहणार आहे आणि हाच वारसा कुटुंबाने निश्चितपणे पुढे जोपासावा अशा प्रकारची एक आदरांजली या ठिकाणी मी अण्णांना वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
बरेच बोलणारे मान्यवर आहेत, तरी सर्व मान्यवरांच्या वतीनं मी श्रद्धांजली वाहतो. आमच्या कुटुंबाचं भूषण आणि जिल्हा बँकेच्या संचालिका, कुठलाही कार्यक्रम स्नेही नातेवाईकातील असला तरी त्या आवर्जून उपस्थित राहतात. बोलतो मीनाक्षीताई साळुंखे यांच्या वतीनंही अण्णा भावपूर्ण आदरांजली आहे. माझ्या परिवाराच्या वतीनं, गावाच्या वतीनं आणि अण्णांवर नितांत प्रेम ज्यांनी केलं ते खऱ्या अर्थानं निष्ठावंत अण्णांचे मित्र, एक दिलदार दोस्त म्हणून ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत मैत्री टिकवली, आमचे मोहन नाना काळे देशमुख यांना विनंती, शेवटची आदरांजली व्हावी व सर्व आलेल्या पाहुण्यांचा आभार मानावा.
कैलासवासी भानुदास रामचंद्र काळे देशमुख यांच्या प्रथम वर्ष श्रद्धानिमित्त उपस्थित असणारे आपल्या कर्जत तालुक्याचं भूषण, ज्यांनी आपली कीर्तन सेवा आपल्यासमोर समर्पित केली असे दयानंद महाराज कोरेगावकर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अण्णांच्या जाण्यानं, अण्णांना जाऊन एक वर्ष झालं. अण्णा गेल्यानंतर काय काय उणीवा बसतात हे आमच्या निदर्शनास नेहमी येत राहिलं. अण्णा मंदिरापुढे आले की आम्हाला मार्गदर्शन करायचे. खरं व्यक्तिमत्व होतं, एक आमचं आदर्श दैवत होतं. त्यांच्या जाण्यानं त्यांची पोकळी कधीही भरून निघणार नाही, पण आम्ही प्रयत्न करत राहू. हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली अण्णाला वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण सर्वजण या दशक्रियाविधीला उपस्थित राहिलात, सॉरी या वर्षश्राद्धाला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर्व आलेल्या मान्यवरांना, पाहुण्यांना, स्नेही मित्रपरिवारांना विनंती, तसेच टाळकरी वृंदांना विनंती, सर्वांनी जेवण करून जायचे. सर्व टाळकरी गायक वृंद यांनी जी कार्यक्रमाची शोभा वाढवली या सर्वांचं मी शतशः.